Good morning sir.
Good morning sir.
Good morning.
Good morning sir.
Good morning.
Good morning sir.
Morning sir.
Morning.
Good morning sir.
Sheila, I need absolute privacy for the next few hours. Don't give me any calls, just leave me alone.
Okay sir.
आज ऑफिसमध्ये सिंगापूरहून फॅक्स आला. माझं तिकडे जायचं ठरलं. आमच्या कंपनीचं इलेक्ट्रॉनिक सेटिंगचं फायनल फेज सुपरवाईज करायला. खरं तर नुकतंच मी नेपाळहून आलो होतो. अदिती,
एक शब्द बोलू नकोस माझ्याशी, खूप झालं.
Aditi please try and understand.
सगळं समजतंय मला. नेपाळहून आल्यावर कमीत कमी तीन महिने तू कुठे बाहेर जाणार नाहीस असं वचन दिलं होतंस तू मला.
तुला काय वाटतं मला मजा येते भटकायला?
काय माहित?
काय माहित म्हणजे?
हे बघ, दोन वर्ष झाली आपल्या लग्नाला. घरात कधी दोन महिने सलग राहिलास? कधी नेपाळ, कधी मॉरिशस, कधी कोलंबो. तुझा बिझनेस संपतच नाही श्री कधी. आणि मी एकटीच घरात.
अदिती प्लीज, काही महिन्यांचा प्रश्न आहे.
काही महिने
वर्षभरात माझा बिझनेस सुरू होईल, मग भटकणंच बंद होईल. माझं प्लॅनिंग अजूनही फुल प्रूफ आहे.
तुझं प्लॅनिंग, तुझं स्वतःचं स्वतःसाठीचं प्लॅनिंग, आपलं घर, आपला संसार कुठे तुझ्या प्लॅनिंगमध्ये? मला जागा कुठे तिथे? I feel alone Shri. Shri, माझा जीव नाही रमत एकटेपणानं. एक बाळ असतं ना श्री, तर आनंदानं सोसलं असतं मी हे सगळं. तुझं नसणं सुद्धा.
अदिती, मला एकदा पाय रोवून खंबीरपणे धंद्यात उभं राहू दे. माझं मूल जन्माला येईल ते माझ्या बंगल्यात, या भाड्याच्या घरात नाही.
श्री, मी पण येते ना तुझ्याबरोबर, प्लीज.
आणि आपल्या दोघांचा खर्च कोणाला कंपनीला करायला सांगू? ठीक आहे अदिती, मी जरी तुझा खर्च पेलला तरी माझ्या कामात मी तुला वेळ नाही देऊ शकणार. तिथेही एकटीच पडशील तू.
श्री, मी नोकरी करू श्री?
व्हॉट? आजवर आमच्या घराण्यात कोणी बाईने नोकरी केली नाही आणि कोणी करायला लावली नाही. बायकोचा पैसा नकोय मला घरात. मी एकटा समर्थ आहे घर चालवायला. हे बघ अदिती, मला तुझी अवस्था कळते. तुझं एकटेपणा, तुझं उदास राहणं, फक्त काही महिने सहन कर प्लीज माझ्यासाठी. तू परत गाणं का नाही सुरू करत? तुझा आवाज चांगला आहे. लग्नानंतर बंदच केलास तू रियाज. पुन्हा सुरू कर. तुझा वेळ पण जाईल आणि तुझं मन पण रमेल. हां अदिती, एकदा बघ ना माझ्याकडे प्लीज. एकदा बघ आणि हस ना प्लीज, एकदाच.
डॅड, सिमॅकचे लोक आलेत प्रोजेक्ट डिस्कशनसाठी.
Next, you know the project, you go and handle it. I am busy.
Dad, पण तुम्ही तिथे असायला हवं.
I am sure there is no problem, go.
Okay.
आज मी सिंगापूरहून परत आलो तेव्हा घरी मल्हार भेटला. मल्हार कामत, अदितीचा म्युझिक टीचर. चांगला माणूस आहे. खरं तर मी वेगळ्याच काळजीत होतो. दुसऱ्या दिवशी सकाळी मला नायजेरियाला जायचं होतं एका अर्जंट सुपरव्हिजनसाठी. अदितीला हे समजल्यावर ती आकाश पाताळ एक करणार हे उघडच होतं. पण
श्री,
अदिती, मी नोकरी सोडून द्यायचं ठरवलंय. अरे मेहनत करणाऱ्यांची कदरच नाही कोणाला. कंपनीचा फायदा होतो म्हणून काय मी रात्रंदिवस काम करणार आहे? श्रीकांत पंडित एफिशियंट आहे ना, कंपनीचा फायदा होतोय ना, घ्या याला पिदवून. पण माझा काही विचार कराल का नाही? माझं लग्न झालंय, माझी एक बायको आहे जी एकटी पडली आहे, महिनोन महिने तिची भेट होत नाही. ते काय नाही, आता म्हणतात उद्याच जा नायजेरियाला. To hell with Nigeria, I am going to quit this job.
तुझं पॅकिंग झालं उद्याचं?
हो अदिती, मी तुला वचन देतो, नायजेरियाहून परत आल्यावर मी तीन महिने घराच्या बाहेर पाय ठेवणार नाही. तीन महिने.
ठेवलास तर घर सोडून जाईन मी. डिवोर्स देईन तुला श्री.
खरंच जाणार नाही, तुझी शपथ.
कशाला खोटी शपथ घेतोस तू?
बरं मग माझी शपथ, विठ्ठलची शपथ, पटवर्धनच्या कुत्र्याची.
अच्छा बस बस बस. एकवीस जुलैच्या आधी येशील ना?
का एकवीस जुलै?
त्या दिवशी वेडिंग अॅनिव्हर्सरी असते आपली.
Of course Aditi, wedding anniversary कशी विसरेन मी डार्लिंग.
आत्ताच विसरला होतास ना? हे घे दूध पी, मी चेंज करून येते.
प्लीज अदिती, आज नको. आज मी खूप दमलोय आणि उद्या सकाळी लवकर पण उठायचंय. Good night darling. मला सकाळी साडेपाचला उठवायला विसरू नको. Sheela, I said no calls. का डिस्टर्ब केलंस मला?
सर, घरून फोन आहे.
अच्छा दे.
हॅलो.
हां बोल, काय काम आहे?
काही नाही, तू काही खाल्लंस की नाही विचारायला फोन केला.
अदिती, मी
मला माहिती आहे कामाच्या धावपळीत विसरलो असंच म्हणणार आहेस ना?
मी खाल्लंय काहीतरी.
अच्छा, काय खाल्लंस?
Aditi please, I am really busy. मी तुला नंतर फोन करतो. बाय.